Yashwantrao Bhosale institute of टेक्नॉलॉजीच्या विद्यार्थ्यांनी अभियांत्रिकी कौशल्य, नवकल्पकता आणि टीमवर्कचं उत्कृष्ट उदाहरण सादर करत राष्ट्रीय स्तरावरील गो कार्ट डिझाईन चॅलेंज स्पर्धेसाठी आकर्षक आणि तांत्रिकदृष्ट्या सक्षम अशी गो कार्ट तयार केली आहे. कोइंबतूर येथे वीस ते चोवीस फेब्रुवारी दरम्यान होणाऱ्या तेराव्या राष्ट्रीय गो कार्ट स्पर्धेत ही कार सहभागी होणार आहे. संस्थेचे सचिव संजीव देसाई यांच्या हस्ते या गो कार्टचं अनावरण करण्यात आलं. यावेळी प्राचार्य डॉक्टर रमण बाणे, उपप्राचार्य गजानन भोसले, सर्व विभाग प्रमुख आणि विद्यार्थी उपस्थित होते. विद्यार्थ्यांना शुभेच्छा देताना देसाई म्हणाले की अशा प्रकल्पांमुळे विद्यार्थ्यांना practical knowledge, teamwork, budget management तसेच इंडस्ट्री एक्सपोजर यासारख्या महत्त्वाच्या कौशल्यांचा अनुभव मिळतो. डॉक्टर रमण बाणे व गजानन भोसले यांनी देखील विद्यार्थ्यांच्या या प्रोजेक्टचं कौतुक करून राष्ट्रीय स्पर्धेसाठी शुभेच्छा दिल्या.
Uh, we are from Yashwantrao Bhosale Institute of Technology from B K C. So we pass participating in a G K D C thirteen season for the first time. Uh, आम्ही गोकार्ट बनवली आहे डिग्री आणि डिप्लोमाच्या स्टुडंट्सने मिळून. सो डिग्री आणि डिप्लोमामध्ये इलेक्ट्रिकल, मेकॅनिकल आणि कम्प्युटर ब्रांचच्या स्टुडंट्सने एकत्र येऊन असा हा प्रोजेक्ट बनवलेला आहे. यासाठी अ, अ, आम्ही खूप मेहनत घेतलेली आहे. तसेच आमचे टीचर्स, आमचं इन्स्टिट्यूट आणि आमचं कॉलेज ने भरपूर सपोर्ट केलेला आहे आम्हाला या गोष्टीमध्ये. आणि जो आम्ही प्रोजेक्ट बनवला आहे तो आम्ही कोइंबतूरला प्रेझेंट करायला चाललो आहे. सो आम्ही कोकणमधून रिप्रेझेंट करतो आहे आमच्या कॉलेजला पण आणि अ, जे आमचं कॉलेज आहे आणि सिंधुदुर्गमधून हा पहिला प्रोजेक्ट असणार आहे. सो आम्ही तो कोइंबतूरमध्ये रिप्रेझेंट करतो आहे एका नॅशनल प्लॅटफॉर्मवरती. So thank you for college to support us in every situation. आणि जे आमचे मेंटॉर्स आहेत त्यांना पण मी thank you बोलेल, जे आमचे टीचर्स आहेत त्यांना पण मी thank you बोलेल. तसेच अ, जे स्पॉन्सर्स आहेत त्यांनी पण आम्हाला भरपूर हेल्प केलेली आहे.
कॉलेजच्या मेकॅनिकल, इलेक्ट्रिकल आणि कम्प्युटर विभागातील एकूण अठरा विद्यार्थ्यांनी हा प्रकल्प साकार करण्यासाठी परिश्रम घेतले. गौरांग तुळसुलकर, हर्ष मेस्त्री तसेच डिग्री आणि डिप्लोमा विभागातील त्यांच्या सहकाऱ्यांनी समन्वयातून हा प्रोजेक्ट यशस्वीपणे पूर्ण केला आहे. या उपक्रमासाठी कॉलेजचे माजी विद्यार्थी कपिल मळगावकर आणि मनीष मनेरीकर यांचं देखील सहकार्य लाभले. मेकॅनिकल विभागाचे अधिव्याख्याता मिलिंद देसाई यांनी हा प्रोजेक्ट निवडण्यामागचा उद्देश, नियोजन आणि संपूर्ण प्रवास देखील उलगडून सांगितलाय. प्रोजेक्ट कोऑर्डिनेटर म्हणून डिप्लोमा विभागाचे मनीष घाटगे आणि डिग्री विभागाचे आशिष सुवारे यांनी जबाबदारी सांभाळली आहे.
I am here to support the, this project named Go-Kart, and the challenge is named as Go-Kart Design Challenge. The competition is uh, at Coimbatore uh, on twenty to twenty-fourth February two thousand twenty-six. For this uh, challenge, uh, students need to make a go-kart from the scratch. Uh, from design to manufacturing, it's the job, job is very challenging. In that job, या जॉबमध्ये बऱ्यापैकी मुलांना काय करावं लागतं की जी गोकार्ट आहे तिच्या आधी रफ डिझाईन करावं लागतं. त्याच्यामध्ये चासिस चासिस डिझाईन असतं, त्यानंतर इंजिन कुठलं सिलेक्ट करायचं आहे याच्या रूल बुकप्रमाणे त्यांना विद्यार्थ्यांना सिलेक्ट करावं लागतं. त्यानंतर ती इंजिनची पॉवर योग्य रीतीने त्या पॉवर ट्रेन थ्रू ड्राईव्हला पोचली पाहिजे, यासाठी विद्यार्थ्यांची ड्राईव्ह ट्रेन पण डिझाईन करावी लागते. सो आपण जर बघितलं तर पूर्ण हा जो प्रोजेक्ट आहे हा मुलांनी स्क्रॅचपासनं तयार केला, झिरोपासनं तयार केलेला आहे. याच्यामध्ये कपिल मळगावकर ह्या आमच्या जो आमचा ॲल्युमिनी विद्यार्थी होता, याचा आमच्या त्याच्या मुलांना मार्गदर्शन मिळालं. त्यानंतर आम्ही फॅकल्टींनी त्यांना कॅल्क्युलेशनमध्ये पुष्कळ प्रमाणात विद्यार्थ्यांना हेल्प केली की गिअरचे कसे कॅल्क्युलेशन केले पाहिजेत, पॉवर ट्रेनचे कसे कॅल्क्युलेशन केले पाहिजेत, चॅसिसचे कसे कॅल्क्युलेशन केले पाहिजेत. त्यानंतर जे सेफ्टी जे मेजर्स आहेत आपण कसे घेतले पाहिजेत, फ्रंट इम्पॅक्ट कसा झाला पाहिजे किंवा फ्रंट त्याच्यामध्ये जे आपण चॅसिससाठी मटेरियल वापरणार आहोत ते स्टेनलेस स्टीलचा कुठला प्रकार आहे किंवा तो कशा पद्धतीने तो वेल्ड झाला पाहिजे आणि त्याच्यामध्ये टिग वेल्डिंगचा कोण टिग वेल्डिंग आपण वापरलेलं आहे, जेणेकरून ती चॅसिस जी आहे ती आपली एकदम कोणत्याही कंडिशनला किंवा इंड्युरन्सला ती स्टेबल होऊ शकते. त्यानंतर हे जे आपण जे टायर्स वगैरे जे यूज केलेले आहेत ते एकदम हाय क्वालिटी बी के टी कंपनीचे यूज केलेले आहेत, जेणेकरून आपल्याला विद्यार्थ्यांना रोडवर ग्रीप मिळावी यासाठी ते उपयुक्त आहे. तसेच आपण पूर्ण बाकी जो फ्युअल टँक आहे हा जो विद्यार्थ्यांनी स्वतः डिझाईन केलेला आहे या गाडीचा, आणि जी स्टेअरिंग सिस्टीम आहे ही आमच्या गाडीची यू एस पी आहे, म्हणजे ही स्टेअरिंग सिस्टीम किंवा स्टुडंट्सने इव्हॉल्व केलेली आहे की नवीन पद्धतीची स्टेअरिंग सिस्टीम डिझाईन केलेली आहे आणि ती स्टेअरिंग सिस्टीममुळे त्यांचा जो टर्निंग रेडियस आहे किंवा जो टर्निंग आहे गोकार्टचं हे इफेक्टिव्हली आणि स्मूथली होतं. आणि बरेचसे आम्ही सेफ्टी मेजर्स पण या गोकार्टमध्ये घेतलेले आहेत. विद्यार्थ्यांची सुरक्षा पण आमच्यासाठी फार इम्पॉर्टंट आहे. आणि हे कॉम्पिटिशन फार महत्त्व महत्त्वाचं यासाठी आहे की हे नॅशनल लेवलचं कॉम्पिटिशन आहे आणि यश सिंधुदुर्गातनं हा अशा पद्धतीचा प्रयत्न हा गोकार्ट रिलेटेड हा पहिलाच प्रयत्न आहे. आणि या प्रयत्नामध्ये आमचं जे कॉलेज आहे Yashwantrao Bhosale institute of technology हे पूर्ण ताकदीने उतरलेलं आहे. इन्स्टिट्यूटचं आम्हाला पूर्णपणे बॅकअप आहे, जेणेकरून आम्ही याच्यामध्ये पूर्ण मन लावून याच्यामध्ये काम करू शकतो. विद्यार्थ्यांनी पण त्यांचं दिवस रात्र एक करून यामध्ये काम केलेलं आहे आणि ते आपल्याला आता या कॉम्पिटिशनला आम्हाला आपल्याला पाहायला मिळेल.
या प्रकल्पासाठी भोसले नॉलेज सिटीसह मिंको थर्मल इन्स्ट्रुमेंट, सॉफ्टमस्क, मॅपसन्स, हिंदुस्तान पॉलिमर, डिझॉल्व सिस्टीम, सॉलिड वर्क्स या आस्थापनांनी आर्थिक सहाय्य आणि प्रायोजकत्व दिले. उपस्थित विद्यार्थ्यांच्या साक्षीने गो कार्टचे थरारक प्रात्यक्षिक सादर करण्यात आले. कोइंबतूर इथे होणाऱ्या राष्ट्रीय स्पर्धेत उल्लेखनीय यश संपादन करून संस्थेचं नाव उज्ज्वल करण्याचा निर्धार यावेळी विद्यार्थ्यांकडून व्यक्त करण्यात आला.
सो ज्या कॉम्पिटिशनमध्ये आम्ही पार्टिसिपेट करणार आहोत त्या कॉम्पिटिशनचं नाव जी के डी सी म्हणजे गोकार्ट डिझाईन चॅलेंज. हा त्यांचा थर्टीन सीझन आहे आणि हा एक नॅशनल लेवल इव्हेंट आहे. या इव्हेंटमध्ये दोन मेन इव्हेंट असणार अ, एक आपलं स्टॅटिक आणि डायनामिक. डायनामिकमध्ये आम्हाला या गोकार्ट डिझाईन करायला एक रूल बुक दिली आहे. त्या रूल बुकप्रमाणे आपलं सगळं सॅटिस्फाय झालं आहे हे चेक करणार तिथे. Plus endurance, skid pad, braking test and acceleration हे अ, तिथे घेतले जाणार. स्टॅटिकमध्ये स्टॅटिकमध्ये आपले cost report plus everything presentation, जशी आपली डिझाईन कशी केली हे सगळं सांगितलं जाणार तिथे.
सो मॅन्युफॅक्चरिंगचा एक्सपिरियन्स सांगायचा झाला तर खूप क्रेझी होता. त्याच्यामध्ये आम्ही आमची टीम आहे त्याला तीन पार्ट्समध्ये डिवाईड केलं होतं. सो फर्स्ट टीम आमची अ, इकडे जीपचं काम करत होती, म्हणजे याच एरियामध्ये, आणि एक टीम आमची पुण्याला गेली होती आणि एक टीम जेवढे पण टेक्निकली हेल्प आम्हाला लागणार होती पुण्याला, ती एक टीम इकडे बसून आम्हाला करत होती. आणि अ, त्याच्यामध्ये पुण्यामध्ये आम्ही most of the part manufacture वेंडर्सकडून केले. त्याच्यामध्ये पॉवर ट्रेनचं सांगायचं झालं तर स्प्रॉकेट, हब, त्याच्यानंतर शाफ्ट वगैरे सगळं आम्ही तिकडे मॅन्युफॅक्चर केलं. अ, त्याच्यामध्ये आम्ही लेझर कटिंग, त्याच्यानंतर वॉटर जेट वॉटर जेट आणि वेगवेगळ्या मशिनरीचा इक्विपमेंटचा यूज केला. आणि ब्रेकचं सांगायचं झालं तर रोटर, त्याचा हब, हे सगळं आम्ही तिकडून मॅन्युफॅक्चर करून घेऊन आलो. आणि चेसिसचं सांगायचं झालं तर चेसिसमध्ये सी एन सी बेंडिंग आम्ही तिकडे अ, पुण्यावरून केली आणि बाकी सगळं प्रोफायलिंग वगैरे ते टीग वेल टीग वेल्डिंग इकडे आम्ही केली आणि प्रोफायलिंग आम्ही इन हाऊस केली याची. आणि स्टेअरिंगचं सांगायचं झालं तर स्टेअरिंगमध्ये जे सगळे कंपोनंट होते ते आम्ही पुण्यावरून मॅन्युफॅक्चर करून घेऊन आलो आणि एक्सपिरियन्स चांगला होता मॅन्युफॅक्चरिंगचा.
सो या प्रोजेक्ट करताना आम्हाला खूप फायनान्शियल चॅलेंजेस फेस करायला लागले, पण आपले कॉलेज भोसले नॉलेज सिटी यांनी खूप टेक्निकल आणि फायनान्शियल हेल्प केली. प्लस इतर स्पॉन्सर लाईक आपले सॉफ्टमस कंपनी फ्रॉम बँगलोर, मॅप्सन ए पुणे, हिंदुस्तान पॉलिमर माझगाव, मिनको company from Kudal and also the Dassault System means SolidWorks यांनी खूप सपोर्ट आम्हाला केला अँड I wish की पुढे पण करत राहाल. Thank you.
तर आमच्या टीममध्ये टोटल म्हणजे अ, पाच डिपार्टमेंट्स आहेत. त्यात आलं power train, chassis, steering, brakes आणि इलेक्ट्रिकल. हे चार हे चारही डिपार्टमेंट मिळून आपण हा गोकार्टचा प्रोजेक्ट सक्सेसफुल बनवला आहे. तर ह्या चेसी म्हणजे गाडीचं मेन स्ट्रक्चर असतं, ते आम- आम्ही परफेक्ट अनालिसिस केली आहे ते- त्यासाठी आणि मटेरियल आणि वेट डिस्ट्रीब्युशन हे सर्व अनालिसिस करून, कॅल्क्युलेट करून आम्ही सर्व केलंय. अं, त्यानंतर पॉवर ट्रेन मध्ये आम्ही अं, जे इंजिन रिलेटेड पार्ट्स आहेत ते मॅन्युफॅक्चर केले. इंजिन आम्ही विकत घेतलं, बाकी शाफ्ट, स्प्रॉकेट आणि अं, सर्व आम्ही मॅन्युफॅक्चर केलं आणि त्याची पण आम्ही अनालिसिस केली. नंतर येतं स्टेअरिंग. त्यासाठी लागणारा सर्व अँगल आम्ही स्वतः कॅल्क्युलेट केलाय आणि जे काय आमची गरज आहे त्यानुसार आम्ही स्टेअरिंगचे कॅल्क्युलेशन ठेवले आहे, जसं की रेडियस, नकल अँगल आणि वगैरे. त्यानंतर येते इलेक्ट्रिकल. इलेक्ट्रिकल्समध्ये आम्ही वेगवेगळे मॉडिफिकेशन मॉडिफिकेशन केले आहे. मेन ज्या गाडीच्या हार्नेसमध्ये आम्ही किल स्विच लावले आहे, जेणेकरून एमर्जन्सीमध्ये काय झालं तर बाहेरून पण आम्ही गाडी बंद करू शकतो फक्त एका बटनाने.